नमस्कार, स्वागत आहे तुमचे Pratibha Mhaske सेवन स्टार या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मंत्र म्हणजे काय, त्याची उत्पत्ती कशी झाली, तसेच मंत्रांचे काय फायदे आहेत ते या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर मी माझी ओळख सांगते. माझे नाव Pratibha Mhaske आहे. मी होओपोनोपोनो हीलर आणि ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिशनर आहे. तर मग जाणून घेऊया मंत्र म्हणजे काय. मंत्र हा शब्द संस्कृत शब्दापासून आला आहे. एम ए एन मॅन म्हणजे मन, टी आर ए ट्रा म्हणजे वाहन. हे दोन शब्द एकत्र आल्याने मंत्र हा शब्द तयार झाला आहे. मंत्र हा शब्द मनाचे साधन आहे. शक्तिशाली ध्वनी याचा वापर करून आपण मनाला गतिविधीच्या स्थितीतून शांतता आणि ध्यानाच्या खोल अवस्थेत घेऊन जाऊ शकतो. मंत्राचा शाब्दिक अर्थ विचार किंवा चिंतन असा आहे, परंतु मंत्र हा सामान्य शब्दाप्रमाणे किंवा वाक्याप्रमाणे आपल्याला कोणत्याही बंधनात टाकत नाही, तर तो आपल्याला सर्व बंधनातून मुक्त करतो. खूप चिंतन केल्यानंतर समस्या सोडवण्यासाठी जी पद्धत वापरतात तो हा मंत्र आहे. मंत्र ही एक ऊर्जाध्वनी आहे जो अक्षर व शब्द यांच्या संयोगाने बनला आहे. भौतिकशास्त्रानुसार हे संपूर्ण विश्व ऊर्जेने बनले आहे. त्याचे ध्वनी व प्रकाश हे दोन प्रकार आहेत. मंत्र हा केवळ आपल्या कानाने ऐकू येणारा ध्वनी नाही, तर ध्वनी हे मंत्राचे वैश्विक रूप आहे, ज्याच्या फक्त चिंतन केल्याने जगातील सर्व दुःखापासून संरक्षण, मुक्ती, आनंद आपण प्राप्त करू शकतो. तो हा मंत्र आहे ज्याला आत्मा आणि परमात्मा यांचे ज्ञान आहे. जो मंत्र दिव्य आणि तेजस्वी देवतेच्या रूपाचे चिंतन करतो आणि सर्व दुःखापासून संरक्षण करतो तोच हा मंत्र आहे. कोणत्याही देवतेच्या नावाचे चिंतन केल्यानंतर त्या नावाला मंत्राचे स्वरूप प्राप्त होते व त्या देवतेच्या नावाचा मंत्र हा प्रभावशाली होत असतो. सततच्या चिंतनाने मंत्र हे एक गुप्त शास्त्र आहे ज्याच्यापासून आपल्याला गूढ स्वरूपाचे ज्ञान मिळते. चिंतन आणि ध्यानाद्वारे आपल्याला संपूर्ण सुरक्षा प्राप्त करण्यासाठी या मंत्राचा वापर होतो. मंत्राची उत्पत्ती भीती आणि विश्वासातून निर्माण झाली आहे. प्रार्थना हा पण एक प्रकारचा मंत्र आहे. पठणामुळे प्रार्थनेच्या पठणामुळे यश मिळू शकते असा अनेकांचा विश्वास आहे. म्हणूनच लोक प्रार्थनेला मंत्र म्हणतात. जेव्हा मनुष्यावर अचानक संकटे आले तेव्हा त्याला समजले की याचे कारण काही अदृश्य शक्ती आहेत. उदाहरणार्थ झाड पडणे, घर कोसळणे, आकस्मिक रोग, कामात अडथळे, अचानक भीती वाटणे, स्वप्न पडणे अशा घटना भूत किंवा पिशाच्चामुळे होतात असे ते सतत समजू लागले व यासाठी त्यांनी मंत्राचा वापर केला. त्यानंतर हा मंत्र सर्वत्र जगभर वापरला गेला आणि त्याच्या क्रिया मुळात सर्वत्र सामान्य होत्या. मंत्रात फक्त सकारात्मक शब्दांचे वर्चस्व होते, प्राबल्य होते.
तसेच शब्दासोबत सकारात्मक कृतीचाही समावेश होता. मंत्र हा शब्द केवळ अक्षरांचा संयोग नाही, तर वर्णाच्या उच्चारणाने निर्माण होणाऱ्या स्पंदनातून विशिष्ट प्रकारचे सामर्थ्य उत्पन्न करण्याची योग्यता असणारा मातृकांचा समूह आहे. मंत्र हा ही एक अद्वितीय शक्ती आहे, सामर्थ्य आहे. मंत्रामध्ये फार मोठे सामर्थ्य आहे. मंत्रामध्ये फार मोठे सामर्थ्य असल्याने पूजेतही मंत्राला विशेष महत्त्व आहे. असे हे मंत्राचे सामर्थ्य अनुभवातून सिद्ध होते. हे मंत्र श्रद्धापूर्वक म्हटले असता त्याचे उचित फळ प्राप्त होते. मंत्र हा असा ध्वनी आहे जे प्रेरणा देऊ शकतात, मानवाला बरे करू शकतात. मंत्र उच्चारणाने आपण मजबूत, सशक्त बनतो. मंत्र हे आपली अंतर्दृष्टी जागृत करतात. मंत्र हे आपली चेतना, ऊर्जा, विचार यामध्ये सकारात्मकतेने वाढ करण्यासाठी साधन आहेत, ज्यामुळे आपण आपली फ्रिक्वेन्सी बदलू शकतो. आपण आपल्या सकारात्मक तरंगलहरी निर्माण करू शकतो आणि प्रस्थापितही करू शकतो. मंत्र हे खूप प्राचीन काळापासून सकारात्मकतेचे प्रतीक असणारे ध्वनी आणि तरंगलहरी आहेत, ज्या आपल्याला पाहिजे तेव्हा उपलब्ध आहेत. तसेच सर्व मंत्रामध्ये ओम हा विविध भारतीय धर्मामध्ये महत्त्वाचा मंत्र आहे. ओम हा मंत्र हिंदू धर्माचा बीज मंत्र आहे. हा हिंदू धर्मातला पहिला ध्वनी आहे. यामध्ये संपूर्ण वैश्विक ऊर्जा व दैवी शक्तीच्या वास्तविकतेचे ध्वनिक सार आहे. ओम हा सर्व मंत्रामध्ये उच्चारला जाणारा ध्वनी आहे. दीर्घ मंत्रामध्ये अनेक अक्षरे, नावे, शब्द यांचा समावेश आहे आणि त्यापासून दीर्घ मंत्र तयार झाले आहेत. त्यात देवतेचे नाव, सत्य, प्रकाश, अमरत्व, शांती, प्रेम, करुणा, ज्ञान आणि कृती यांचा समावेश आहे. कोणत्याही देवतेचे नाव किंवा सकारात्मक वाक्य वारंवार जपल्याने त्याला मंत्राचे स्वरूप प्राप्त होते व आपल्याला सकारात्मक अनुभव मिळतात. त्यामुळे आपण आनंदी आणि उत्साही राहतो. आपले आयुष्यही बदलल्याचे आपल्याला जाणवते. नेहमी सकारात्मक, प्रेमळ असल्याचा निसर्गाकडून अनुभव येतो. आरोग्यात सुधारणा होते, संबंध सुधारतात, प्रत्येक कामात यश मिळते, सुख, शांती, समृद्धी, समाधान यामध्ये वाढ होते. मंत्राबद्दल आणि त्याच्या सामर्थ्याबद्दल जेवढे बोलू तेवढे कमीच आहे. अशा प्रकारे आपण याच्या व्हिडिओमध्ये मंत्र म्हणजे काय, त्याची उत्पत्ती कशी झाली आणि त्या मंत्र उच्चारणाने कोणते फायदे होतात व कोणत्या परिस्थितीत हा वापरला गेला याबद्दल माहिती पाहिली. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.